नमस्कार दर्शक मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा यशोभूमी टेक्सटाईलमध्ये, जी सुरतमध्ये लोकेटेड एक मॅन्युफॅक्चरिंग युनिट आहे. म्हणजे आज कलेक्शन घेऊन आली डेली वेअरमध्ये, पण प्रीमियम क्वालिटी सोबत, कारण सणावारांची सीझन येतच आहे, पण त्याच्यातही डेली वेअरमध्ये हेवी कॉन्सेप्ट किंवा सुंदर असा आपण म्हणतो ना बाटिक कलेक्शन, त्या टाईपच्या कलेक्शनची जास्त डिमांड असते. तर तुम्ही पाहू शकता आजची व्हरायटी ना फक्त दोन फॅब्रिकवर आहे, व्हाईट कॅट झोमॅटो आणि शिफॉनवर. डिझाईन, प्रिंट पॅटर्न तुम्हाला वेगवेगळे अवेलेबल होतील. तर हे फर्स्ट आर्टिकल तुम्ही पाहू शकता, सुंदर अशी प्रिंट तुम्हाला याच्यात अवेलेबल होते शिमरच्या पट्ट्यांसोबत. फोर साईड बॉर्डरची गोष्ट करू तर पायपिंग अकॉर्डिंग छान असा बॉर्डर तुम्हाला याच्यात अवेलेबल होते म्हणजे. आणि तुम्ही पाहू शकता पल्लूमध्ये टसल्स वगैरे सुद्धा, ॲसेसरीज सुद्धा तुम्हाला याच्यात अवेलेबल होणार आहे. प्रॉपर 630चा कट असणार आहे साड्यांमध्ये. आणि गोष्ट करूया ब्लाऊज पीसची, तर मी तुम्हाला हँड टू हँड याचं ब्लाऊजही दाखवून देते, जेणेकरून तुमच्या मनात कुठल्याही पद्धतीची शंका नसली पाहिजे. तर तुम्ही पाहू शकता या पद्धतीने प्रॉपर कट सोबत तुम्हाला याच्यात मिळणारे ब्लाऊज पीस. आता गोष्ट करूया स्टार्टिंग रेंजची, तर यशोभूमी टेक्सटाईलमध्ये 108 रुपयापासून व्हरायटीज अवेलेबल होत असतात म्हणजे. आणि गोष्ट करूया कलेक्शनची, तर तुम्हाला डेली वेअरमध्ये ते भरपूर व्हरायटीज अवेलेबल होतात. Catalogue variety, non catalogue variety, daily वेअरमध्ये loose variety, किंवा मग तुम्हाला पाहिजे असतील semi work, heavy work, bridal collection किंवा silk collection, brocade, jacquard collection, त्याही साड्या तुम्हाला इकडनं अवेलेबल होणार आहे आणि त्याही अगदी फॅक्टरी रेटमध्ये. मग तुम्ही पाहू शकता हा नेक्स्ट आर्टिकल जो असणार आहे शिफॉन फॅब्रिकवर, खूप सुंदर अशी प्रिंट तुम्हाला याच्यात अवेलेबल होते. आणि गोष्ट करूया ना याच्या बॉर्डरची म्हणजे, तर तुम्ही पाहू शकता खूप सुंदर असा बॉर्डर तुम्हाला याच्यात अवेलेबल होते. फोर साईड बॉर्डर अकॉर्डिंग तुम्हाला पायपिंग मिळणार आहे, असेसरीज मध्ये टसल्स वगैरे मिळणार आहे, ब्लाउज पीस सुद्धा याच्यात तुम्हाला प्रॉपर कट सोबत अवेलेबल होणार आहे. या टाईपचे सर्व कलेक्शन्स आहेत. सेटची गोष्ट करू, मिनिमम असणार आहे 4 पीस, मॅक्सिमम असणार आहे 8 पीसचा. तर तुम्हाला इन्क्वायरी करायची असेल, एखादा आर्टिकल जर तुम्हाला आवडला असेल ना, तर तुम्हाला काय करायचं ना, त्याचा स्क्रीनशॉट घेऊन घ्यायचा आहे, जेणेकरून तुम्हाला इन्क्वायरी करणं इझी होणार आहे. मग ही नेक्स्ट व्हरायटी तुम्ही पाहू शकता व्हाईट कॅट झोमॅटो फॅब्रिकवर. गोष्ट करूया बॉर्डरची, फोर साईड अकॉर्डिंग तर छान असं लेस बॉर्डर तुम्हाला मिळते गोटापट्टी समोसा लेसच्या टचअप सोबत आणि शिबुरी प्रिंटमध्ये तुम्हाला हे टोटल कलेक्शन इथनं अवेलेबल होतं. म्हणजे कलर चार्टची गोष्ट करूया तर लाईट, डार्क, डस्टी, पिस्टल प्रत्येक टाईपचे कलर चार्ट तुम्हाला इकडनं अवेलेबल होतात. ऑल ओव्हर इंडियाचा टेस्ट तुम्हाला इकडनं अवेलेबल होणार आहे. तुम्ही भारताच्या कुठल्याही कोपऱ्यात तर तुमचं शॉप चालवत असणार किंवा बिझनेस करत असणार तर तुमच्या एरियाच्या अकॉर्डिंग तुम्हाला टेस्ट तिकडे अवेलेबल होणार आहे. बरं, तुम्ही जर फर्स्ट टाइम स्टार्टअप करत आहात आणि तुम्हाला आयडिया नाहीये की तुमच्या एरियामध्ये नेमकं काय प्रोडक्ट जास्तीत जास्त सेल आउट होतं, तर त्याचीही हरकत नाही. आमचे सेल्स एक्झिक्युटिव्ह प्रॉपर नॉलेजेबल आहेत, तुम्हाला प्रत्येक वस्तूची प्रॉपर इकडनं जाणकारी अवेलेबल होणार आहे आणि जे कलेक्शन तुमच्या एरियामध्ये सेल आउट होणार आहे त्या टाईपचं तुम्हाला घेण्यासाठी सजेशन पण दिलं जाणार आहे. म्हणजे तर या टाईपचे भरपूर व्हरायटीज, भरपूर कलेक्शन अवेलेबल आहे एका छतखाली. जर तुम्हाला पर्चेसिंग करायचे असेल तर तुम्ही ऑनलाईन ऑर्डर सुद्धा करू शकता, व्हिडिओ कॉलद्वारे सिलेक्शन करू शकता, सीओडी थ्रू व्हरायटी मागवू शकता किंवा मग डायरेक्ट व्हिजिट करू शकता यशोभूमी टेक्सटाईल सुरतला येऊन. त्याच्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ॲड्रेस मेन्शन आहे. शिवाय यशोभूमी टेक्सटाईल तुमच्यासाठी पिकअप अँड ड्रॉपची सुद्धा फॅसिलिटी अवेलेबल करवते. तर तुम्हाला जास्त माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करायचा आणि डेली जर तुम्हाला या टाईपचे कलेक्शन्स पाहायचे असतील घरी बसल्या बसल्या तर तुम्हाला काय करायचे, चॅनलला सबस्क्राईब.